नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला भेंडी मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण पहिल्यांदा रेसिपीला सुरुवात करूयात. दही भेंडी मसाला बनवण्यासाठी मी इथे पाव किलो भेंडी घेतलेली आहे. ती मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि असे एका भेंडीचे असे दोन दोन भाग करून घेतले आहेत. पाव वाटी मी इथे दही घेतलेलं आहे. हे दही फ्रेश घेतलेलं आहे मी, आंबट नाही आहे हे. एक कांदा घेतलेला आहे चिरून, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, 8-10 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. त्यासोबतच मी इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 8 ते 10 लसूण पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत. मसाल्यांमध्ये मी इथे 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे पावडर, 1 टीस्पून हळद आणि 2 चमचे लाल तिखट घेतलं आहे. त्यासोबतच मी इथे 1 चमचाभर बेसन घेतलेलं आहे. पहिल्यांदा मी मिरच्या, लसूण आणि यातली थोडी कोथिंबीर मी वाटणामध्ये वापरणार आहे आणि थोडी फोडणीमध्ये घालणार आहे. हे मिक्सरमधून मी जाडसर असं वाटून घेणार आहे मिरची, लसूण आणि कोथिंबीर. चला तर मग आता पहिल्यांदा हे मी वाटून घेते मिक्सरमधून जाडसर. तुम्ही हे खलबत्त्यामध्ये कुटूनही घेऊ शकता. हे पहा, इथे मी असं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता आपण फोडणी द्यायला घेऊयात. फोडणी देण्याआधी मी भेंडी फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. त्यासाठी मी इथे कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालते. तेल गरम झालं की यामध्ये मी भेंडीही फ्राय करून घेणार आहे. इथे तेल गरम झालं आहे, त्यामध्ये आता ही भेंडी मी फ्राय करून घेते. भेंडी अशी फ्राय केल्यामुळे अगदी रुचकर अशी भेंडी होते ही आपली. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने ट्राय करून पहा, मस्त लागते. ज्यांना भेंडी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील ही भेंडी मसाला.
इथे भेंडी मस्त फ्राय झाली आहे. आता ही मी एका बाउलमध्ये काढून घेते. गॅसची फ्लेम आता मी लो करते. आता याच तेलामध्ये मी जिरं घालते 1 चमचाभर. त्यानंतर लगेचच जाडसर वाटलेला मसाला घालूयात, म्हणजे लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हे आपण तेलामध्ये व्यवस्थित परतूया. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. आता यामध्ये मी कांदा घालते. कांदा आणि कढीपत्ता एकत्रच घालते मी. गॅसची फ्लेम आता मीडियम करून घ्यायची. व्यवस्थित असा कांदा आपला परतून झाला आहे. आता यामध्ये मी थोडंसं हिंग घालते, 1-2 चिमूट. त्यानंतर यामध्ये टोमॅटो घालूया. गॅसची फ्लेम मी आता लो केले आहे. टोमॅटो आपला सॉफ्ट होईपर्यंत हे परतायचं आहे टोमॅटो आपल्याला यामध्ये.
टोमॅटोसुद्धा आपला यामध्ये परतून झाला आहे. आता यामध्ये मी मसाले घालते, लाल तिखट आणि हळद. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. धणे पावडर आणि गरम मसाला. आता हे पहिल्यांदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं कांदा टोमॅटोमध्ये. 1-2 मिनटं हे परतून झालं की त्यामध्ये आपण बेसन घालणार आहोत. 1 चमचा मी इथे बेसन घेतलं आहे. मसालेसुद्धा आपले यामध्ये व्यवस्थित असे भाजून झाले. आता यामध्ये मी बेसन घालते. बेसनसुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये बेसनचा कच्चेपणा जाईपर्यंत याला परतायचं आहे. यामध्ये मी थोडंसं 1-2 चमचे पाणी घालते. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जाडसर वाटण केलं होतं त्यामध्येच मी पाणी घालते आणि ते पाणी यामध्ये ओतते. बेसनसुद्धा आपलं व्यवस्थित भाजून झालं आहे तेलामध्ये. आता आपण पहिल्यांदा गॅस बंद करून घेऊयात, त्यानंतर यामध्ये दही घालूया. मी गॅस बंद केला आहे. आता यामध्ये मी दही घालते, किंवा तुम्ही लो फ्लेमवरती ठेवलात तरी चालेल, पण शक्यतो बंदच करा गॅस. हे पहिल्यांदा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात, त्यानंतर गॅस पुन्हा चालू करूयात. हे व्यवस्थित मिक्स केलं आहे मी. आता गॅस चालू करते.
आता यामध्ये मी एक वाटी पाणी घालते. आणखी थोडंसं पाणी घालते मी. एक वाटी आणि त्यानंतर आणखी थोडंसं पाणी घातले मी पाव वाटीभर. आता यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार मीठ घालू शकता. मीठ आणि तिखट तुमच्या आवडीनुसार चवीनुसार घालायचं आहे. आणि कोथिंबीर चिरून घालते मी. मी इथे मूठभर कोथिंबीर घेतली होती, थोडीशी मी ते वाटणामध्ये टाकली आणि ही आता थोडीशी आहे ती इथे टाकते ग्रेव्हीमध्ये. आता यावर आपण झाकण ठेवून एक उकळी काढूयात मस्त. त्यानंतर आपण भेंडी यामध्ये घालून घेणार आहोत. आता झाकण काढून बघूयात उकळी आली आहे का. मस्त उकळी आली आहे. आता यामध्ये मी भेंडी घालते, जी आपण तेलामध्ये फ्राय करून घेतली होती ती. ही तेलामध्ये आपण जेव्हा फ्राय केली तेव्हाच ही 80% शिजली होती. आता ही फक्त मिक्स करून घेऊयात आणि 2-3 मिनटं फक्त आपण झाकण न ठेवताच भेंडी आणखी 20-5 मिनटं झालेले आहेत. इथे आपली भेंडी व्यवस्थित अशी शिजली आहे. इथे आपली दही भेंडी मसाला झालेला आहे. मी गॅस बंद करते झाकण ठेवून.
आपला इथे भेंडी मसाला खाण्यासाठी तयार आहे. हा भेंडी मसाला तुम्ही पराठा, रोटी किंवा चपाती, भातासोबतही खाऊ शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत, चटपटीत, झणझणीत अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.